राजकारण म्हटलं की जातीचे समीकरण, समाजाची ताकद आणि मतदारसंघातील त्यांचा प्रभाव या सगळ्या गोष्टीचं काटेकोरपणे गणित करावं लागतं. मराठा, SC, मुस्लिम, OBC अशी समीकरणं जुळवावी लागतात. याच OBC मधील आणखी एक महत्त्वाचा आणि मोठा समाज असणारा आहे तो म्हणजे तेली समाज. परंपरेनं तेलघाणा चालवणारा व्यापारी समाज म्हणून ओळखला जाणारा तेली समाज आज महाराष्ट्राच्या राजकारणावर देखील मोठा प्रभाव राखून आहे. मग महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या समाजाचं प्रतिनिधित्व किती, या समाजाचे 2024च्या विधानसभा निवडणुकामध्ये किती आमदार निवडून गेले आहेत, ते आमदार कोणते आहेत, त्यांचे मतदारसंघ कोणते आणि एकूणच राज्याच्या राजकारणावर तेली समाजाचा प्रभाव कसा आहे आणि सर्वात जास्त प्रभाव कुठे आढळून येतो, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यातीलच पहिले तेली समाजातून येणारे आमदार आहेत ते आहेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे. मंत्री असणारे चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूर जिल्ह्यातील कामठी या विधानसभा मतदारसंघातून ते आमदार आहेत. आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली होती ती छत्रपती सेना नावाच्या संघटनेतूनच. त्यानंतर त्यांनी 1995ला भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य ते 2004ला ते पहिल्यांदा भाजपकडून आमदार झाले. त्यानंतर 2009 आणि 2014ला देखील ते विजयी झाले. तर 2014ला जेव्हा भाजपचं सरकार राज्यामध्ये आलं तेव्हा कॅबिनेट मंत्रिपद देखील चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे होते. त्यानंतर 2019च्या विधानसभा निवडणुका लागल्या आणि यावेळी भाजपनं त्यांना तिकीटच नाकारलं. यामुळं चंद्रशेखर बावनकुळे हे नाराज होते. याचा परिणाम असा झाला की त्यावेळी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात भाजपचं नुकसान झालं, कारण चंद्रशेखर बावनकुळे हे विदर्भातील OBC मधील एक महत्त्वाचे नेते होते आणि त्यानंतर भाजपनं त्यांना प्रदेशाध्यक्षपद दिलं. तर 2024ला ते विजयी झाले आणि आता ते महाराष्ट्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. आता यानंतरचे दुसरे तेली समाजातून येणारे आमदार आहेत ते आहेत आमदार कृष्णाजी खोपडे. आमदार कृष्णाजी खोपडे हे नागपूर जिल्ह्यातीलच नागपूर पूर्व या विधानसभा मतदारसंघाकडून भाजपकडून आमदार आहेत. आमदार कृष्णाजी खोपडे यांच्या राजकारणाची सुरुवात झाली होती ती भाजपमधून नगरसेवक म्हणून. एक नगरसेवक तर 5 वेळा ते भाजपमधून नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांना भाजपनं या मतदारसंघातून पहिल्यांदा संधी दिली आणि ते या मतदारसंघातून 2009ला आमदार झाले. पुढे 2014, 2019ला देखील ते विजयी झाले आणि त्यानंतर 2024ला देखील भाजपनं त्यांना या मतदारसंघातून संधी दिली आणि ते पुन्हा एकदा या मतदारसंघातून 4 वेळा आमदार राहिले आहेत. आता यानंतरचे तिसरे तेली समाजातून येणारे आमदार आहेत ते आहेत आमदार राजू कारेमोरे. आमदार राजू कारेमोरे हे भंडारा जिल्ह्यातील तुमसर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ते आमदार आहेत. त्यांचा राजकीय प्रवास 2019 मध्ये सुरू झाला. ते पहिल्यांदा राष्ट्रवादीतून तुमसर या विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले.
त्यानंतर 2024ला मात्र राष्ट्रवादीमध्ये फूट पडली होती. अशा वेळी त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करत राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून हा मतदारसंघ लढवला आणि विजय देखील मिळवला. आता यानंतर तेली समाजातून येणारे चौथे आमदार आहेत आमदार विजय वडेट्टीवार. आमदार विजय वडेट्टीवार हे चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार आहेत. आमदार विजय वडेट्टीवार यांच्या राजकारणाची सुरुवात पाहिली तर अगोदर काँग्रेस, त्यानंतर शिवसेना आणि पुन्हा काँग्रेस असा त्यांचा प्रवास राहिला आहे. त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली तर आपण बघितलं ते पहिल्यांदा विधान परिषदेचे आमदार होते. त्यानंतर 2004ला ते चिमूर या विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा शिवसेनेकडून आमदार झाले. तर पुढे त्यांनी पक्षांतर केलं तर 2009ला ते याच मतदारसंघातून दुसऱ्यांदा आमदार झाले. तर पुढे 2014ला मात्र त्यांनी मतदारसंघ बदलला आणि ब्रह्मपुरी या विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि ते तिथून निवडून आले. त्यानंतर 2019 आणि 2024ला देखील याच मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवत विजय मिळवला. आमदार विजय वडेट्टीवार हे विदर्भातील काँग्रेसचे OBC समाजातील एक दिग्गज नेते मानले जातात. यानंतर तेली समाजातून येणारे पाचवे आमदार आहेत ते आहेत आमदार राजेश बकाने. आमदार राजेश बकाने हे वर्धा जिल्ह्यातील देवळी या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून सध्या आमदार आहेत. त्यांची राजकारणाची सुरुवात जर बघितली तर 2019ला त्यांनी अपक्ष म्हणून देखील निवडणूक लढवली होती. तेव्हा त्यांचा पराभव झाला, ते दुसऱ्या स्थानी फेकले गेले होते. परंतु त्यानंतर त्यांनी 2024ला मात्र भाजपकडून या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजयी देखील झाले. आता यानंतर तेली समाजाचे सहावे आमदार आहेत ते आहेत आमदार बाळासाहेब मांगुळकर. आमदार बाळासाहेब मांगुळकर हे यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. आता यानंतर सातवे तेली समाजातून येणारे आमदार आहेत ते आहेत आमदार संदीप क्षीरसागर. आतापर्यंत आपण विदर्भातील तेली समाजाचे आमदार पाहिले, परंतु आमदार संदीप क्षीरसागर हे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील बीड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत. आमदार संदीप क्षीरसागर यांचा जर राजकीय प्रवास बघितला तर त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर यांच्याकडूनच राष्ट्रवादीतून त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. आमदार संदीप क्षीरसागर हे प्रथम 2019ला राष्ट्रवादीतून त्यांच्याच काकांचा पराभव करून पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि तेव्हा आमदार संदीप क्षीरसागर यांनी शरद पवार यांच्या गटामध्ये राहत त्यांनी 2024ला त्यांच्याकडून निवडणूक लढवली आणि आमदार संदीप क्षीरसागर या मतदारसंघातून निवडून आले. सलग दुसऱ्यांदा ते या मतदारसंघातून निवडून आले आहेत. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये जयदत्त क्षीरसागर, आमदार संदीप क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर याच क्षीरसागर कुटुंबाचं वर्चस्व देखील आपल्याला पाहायला मिळतं. तर मित्रांनो, आपण पाहिलं की 2024च्या विधानसभा निवडणुकामध्ये ओबीसीतल्या तेली समाजाचे एकूण 7 आमदार विधानसभेत पोहोचले आहेत.
तर त्यांचं प्रतिनिधित्व एवढ्यावरच थांबतं असं नाही, तर एक आमदार विधान परिषदेवर देखील या समाजाचा आहे. त्यांचं नाव आहे आमदार अभिजित वंजारी. आमदार अभिजित वंजारी हे नागपूर पदवीधर मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार आहेत. अशा प्रकारे विधानसभेमध्ये निवडून आलेले 7 आणि विधान परिषदेवर 1 असे एकूण 8 आमदार तेली समाजाचे आहेत. यासोबतच आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये तेली समाजाचा प्रभाव हा विशेषतः विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.